तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहे तुम्ही? तर आज आहे गणेश चतुर्थी. तर तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता आम्ही लवकर सकाळी उठली आहे, फ्रेश वगैरे झाली आहे. तर आता आम्ही चाललो आहे गणपतीजवळ भाजी बिजी मोडायला आणि जेवण बनवायला. तर चला आपण तिथे जाऊया.
गाईस, तर इथं बाबा पण आले आहेत आणि काका पण आले आहेत, तर भटजी काका पण आले आहेत.
भटजी पण आले.
पोरीला यायचं आहे आता भटजीच्या हातची होतं पाणी सोडायचं.
तर मिळूया कंटिन्यू.
धरम देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्व कार्येषु नास्ति तेषां मंगलं वेदादि येषां भगवान मंगलाचरणमध्ये तदेव लग्नं सुखं तदेव ताराबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे तदेव धरामि लाभस्तेषां जय सुखं राजा तेषां देव मे सनगलना विनायकं देव भानु ब्रह्मा विष्णू महेश्वर
तर गाईस, हे बघा इथं शैलेश काका आले आहेत, इथं छाया पण आली आहे, इथं पुन्हा वाटाणे सोलतात. हे बघा काम करतात. इथं छकुली दीदी पण आली आहे. हाय दीदी. गाईस बघा आता इथं शैलेश काका पण आले आहेत. अं, इथं निलेश मामा पण आले आहेत.
तर गाईज बघा, आता आम्ही आलोय गणपती जवळ. बघू इथं कोण कोण आहे. ते बघा पप्पाचं सगळी आत्या. बघा पप्पा इकडे. बघा इथं काय कटिंग चाललंय सगळी. काय इथं बघा मस्त डाळ बनतीये, ह्याच्यात भाजी आहे, एवढा भात आहे. आता सगळी हळूहळू येतात इकडं काम करायला. हे बघा सगळी.
मी मी बनवलंय
गाय इथं बघा सगळी कोबी कापतात ते.
प्रसादाला
इथं पप्पा बघा काय कापतात,
चकना
बटाटे.
या जेवायला या सर्वांनी. तुला खावायचं नाही.
इथं बघा रघुनाथ बाबा भाजी बघतात. हे बघा भाजी बनते, वाटाण्याची भाजी. हातला बघूया बाय बाय बाय. नको ना फालतूगिरी करू. हे बघा किती भारी दिसतोय मकर. गाईज मम्मी बघा भेंडी कापते. बघा इथं विद्या काका चाय पितात, ते मस्त गरम गरम चाय.
सुकला तो.
इथं बघा काम चालू आहे, पप्पा कांदा कापतात, हे बाबा पण.
कोबी आणि डाल,
हा, चना डाळ कोबी खूप, हा खूप झालेले छान.
कोबी चना डाल बोलली. आता खाल्ल्यावर समजेल. <laughs>
अशीच समजली पाहिजे. ही डाळीचा झालंच का
हे बघा डाल झाली आहे रेडी.
डाळ
आता भात झालाय, आता भाजी बाकी.
भात दिसत नाही. हा भात उकडते.
हे बघा काय भात पण झालाय रेडी, एवढा भात. आता भेटूया आपण नंतर सगळी आल्यावर परत. बघा शकून आई, मम्मी <laughs> खिडकीतून बघा कशा बघते तिकडं.
ती भाजी झाली ना? त्या भाजीचा व्हिडिओ काढ लवकर. ती भाजी झाली तेव्हा सकाळी घेतली तिने.
ही भाजी झाली मस्त.
कलर मस्त आले ना?
आता खाल्ल्यावर समजेल कशी आहे कशी नाही.
अरे एकदमच भारी आहे. या ना जेवायला या सगळे, झाला तयार.
हा जेवायला या गाईस सगळी, जेवण झालेलं आहे. आता अजून एक भाजी बाकी आहे. कुठली भाजी आहे? मिरची. गाईस हे बघा अजून एक भाजी बाकी आहे बनवायची, मिरची आणि वांगा.
झालेली दाखवली तर माणसाची इच्छा होत.
हे बघा मिरचीकडे आहे. तर सगळी जेवण बनवतात ते. हे बघा गाईस यांची भांडणं बघा.
कसा जेवण बनवते बघा. दाखवा आमचा पप्पा कसा जेवण बनवते बघा. आज खाऊ बस.
गाईस बाबा बघा कसे चिडले. गाईस हे बघा अगोदरच पत्ती खेळत बसल्या, त्यांना जाम घाई झालेली आहे. हे बघा याला तर जाम घाई लागलेली असते पत्त्यांची, है ना.
तर गाय इथं मस्तपैकी वांगा मिरचीची भाजी बनत होती. माझी तर खूपच फेवरेट आहे वांगा मिरची. तर इथं मस्त बनवत होते विद्या काका. विद्या. तर आता इथं मस्त पातेल्यात आपण मिरची आणि भेंडी टाकलेली आहे. तर बघू आता.
हॅलो गाईज, कसे आहे? तर आता आम्ही आलो घरी, रेडी वेडी झालो आहे सगळा. तर आता आम्ही चाललो परत गणपतीची पाया पडायला. तर तुम्ही पण चला आमच्यासोबत कंटिन्यू राहा. तर तुम्ही सांगा माझा लुक कसा वाटतोय, नक्की कमेंट करून सांगा लुक कसा वाटतो. तर गाईज सांगा माझा हा लुक कसा वाटतोय, नक्की कमेंट करून सांगा.
अरे एक एक दीड दीड लाख रुपये एका एका गोडाऊनचा भाडा. आणि तशाच त्यांची इंटरव्ह्यू घेतल्यात ते किती रेंट देता, किती ते त्यांनी इकडं ते आमच्या याच्या बाजूला बाबा वाल्यांनी प्रत्येकाने हे भगत त्यांनी मग त्या रेल्वे कॉलनीचे ते टेंडर घेतला.
पप्पा आलेत मस्त रेडी होऊन, त्या पाया पडतील.
गिरी काढायची अर्ध तिथं आपल्या गाववालेच होते सगळे. आज महिन्यानंतर खरोखरच तो टेंडर निघाला तर ती महिलांना शोधायचा टेंडर आहे तो, ते काढायचा टेंडर आहे माहिती
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
तो हे आज खरंच खरं बघा, आपला जागा एक कुठेतरी आहे ना गावाला, आपलं गाव आहे, त्या गावाला
कसे मोदक खातात पप्पा.
महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू.
नशिबात आज आपल्याला
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
काही बघा मम्मीने मोदक आणलेत बनवून मस्तपैकी बाप्पासाठी. गाईज इथं बघा सगळे लगेच जेवायला बसले बाबा. काय झाले जेवण? आई पण लवकर जेवतय. आई पण इथं आले हर्षिका प्रणवी, इथं हर्षिका आहे, इथं आई आणि इथं आलेत सगळी.
कत्तलखाना काढला. त्यांच्या एखादा हस्तांतर केल्यानंतर तिथं जर बदलायचं असेल ना, त्याला प्रोसेस खूप मोठी आहे. त्याला सगळ्यांची एकच.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
बघा गाईस, छोटासा बाबू. केयूर, केयूर, काय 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 गाईस बघा इथं पत्ती खेळतात.
हा माहिती आहे ना, तो काय डोळ्यात केस जातात पाटील.
दिग्वी, काय?
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तो राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.
गाईज बघा सगळी आता जेवायला बसले आहेत मामाचं.
इंजिनिअरिंग कॉलेज होता ना, आर I T होता, आर I T Ramrao.
हे बघा हे बघा.
मंत्री तो काँग्रेसचा.
गाईज बघा आमचा भटजी.
त्याचा घे, झूम घे आता.
गाईज बघा इथं सगळी जेवायला बसले आहेत कसे. पप्पा बघा. आई लवकर लग्न होऊ दे.
मी स्वार्थी नाही, मी देवाकडनं काय मागीन तुमच्यासारखा.
मी नाही मागत, चला असता.
माहिती नाही ना की बाबा जरा. अरे युट्यूब पे आएगी तू. तुला बघतो की हा येस येस भेटला, शॉर्ट भेटला.
गाईज, इथं बघा पुन्हा फॅमिली जेवायला बसलाय. विजय काका बसला. वेदांताचा जेवतोय. जय काका बसलो.
मी मोदक करतो बाप्पाच्या कडचा.
अजून जेवण कसं झालंय?
एकदम सुपर, जबरदस्त एकदम.
काहीच आता मम्मीच्या सगळी बसलेली आहेत जेवायला. हे बघा प्रगती काकू बघा, मॅचिंग मॅचिंग झालेले आहेत दोघं. इच्छा आहेत ते. हॅलो क्रिवी. तर आता आम्ही आलोय नीलम दीदीच्या घरी पाया पडायला. हे बघा इथं आहे.
आता उ- उद्याला आलात, उद्याला आलात मोबाईलवर.
हा येईल ना मग.
चलो पैकअप, सब पैकअप. ये मेरा है. अबे सब लोग पैकअप, सब लोग पैकअप. ये मुझे दो ही मिले.
ले ले भाई, राउंड ले राउंड.
Pack up, pack up.
Mobile.
Just want to.
अच्छा.
तेरा राउंड है.
हाँ, वो सात आठ नऊ.
बोला हाय गाईस.
बाप्पाचा विषय लय हार्ड आहे.
तर मी इथे माझ्या फ्रेंडच्या घरी गेलेली, चैतन्याच्या घरी कराव्याला गणपतीच्या पाया पडायला. तर आम्ही सगळे फ्रेंड्स लोक गेलो होतो पाया पडायला.
सुकडी हा झाला.
पाहिजे आता खेळले बस. पैसे वाटतात.
गाईज हे बघा सगळी कशी पत्ती खेळतात ते.
हे मांडा, कोण कोण घेतलं लवकर पैसे मांडा. पैसे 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 आणले तर पैसे आणले.
छाती बघ.
मामाने माझं पैसे आणले सकाळचा.
इधर जहर करने को पैसा नहीं है, पाँच रुपए मिलने गए.
किती झाले? तीन, चार, पाच. एक पांड्या, मामा, पिस्ता, दुर्री, एका दुरी तिर्री.
हर्ष ओय. इथं बघा सगळी बसलेत, आरती होणार आहे, पाच मिनिटं बाकी आहेत. हे बघा आतला पण सगळी बसलेत. हे बघा कसे. शाई संपले परंतु ना बोले काही, साईनी वापरता पडलो प्रभावी, ते तू भक्ता रागे पावसी लाही. जय देव जय देव जय देव जय देव. केशापासून सोरी चोरी नरक विंदाला पद पंकज लेशा. जय देव जय देव. हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, राम राम हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
तुझा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेश आता. जय जय रघुवीर समर्थ.
जय देव जय देव जय देव जय देव.
बघा गाईस कशा पत्ती खेळतात ते.
सिक्स दे नाही तर नाईन दे, सिक्स दे नाही तर नाईन दे, सिक्स दे. कंची कंची काढतोय.
तर गाईज मी आत्ताच घरी आलेली आहे. तर आज आम्ही खूप थकलो आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग हा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत take care, bye bye guys. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.